मी श्याम पाटील. आपण बघत आहात LewaJagat न्यूज. LewaJagat न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे.
प्रार्थना करतो. भगवान श्री चक्रधर स्वामींच्या या अवतार दिनाच्या आपल्याला सर्वांना शुभेच्छा देतो, अभिवादन करतो करंजेकर बाबांना. आणि आज बाबांची अध्यक्षता आहे. मी पूजनीय बिडकर बाबांना, जे आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आहेत, त्यांना प्रणाम करतो, अभिवादन करतो. त्यांच्या समवेत मंचावर विराजमान सर्व सन्माननीय संत महात्मा सर्वांना मनापासून अभिवादन करतो, प्रणाम करतो. ज्यांच्या आशीर्वादाने, ज्यांच्यामुळे आज या ठिकाणी मला उपस्थित राहता आलं, माझे ज्येष्ठ बंधू श्रद्धेय मानेकर बाबा, ज्यांनी मला खूप आधीपासून सांभाळलं. आज ठीक आहे जनार्दन महाराज, परंतु जनार्दन महाराजांचं जेव्हा हे सगळं निर्माण होत होतं, जो माझा संघर्षाचा काळ होता, त्या काळापासून बाबा माझ्यासोबत आहेत आणि मला खूप साथ बाबांनी दिली. मी बाबांनाही प्रणाम करतो. या ठिकाणी आजच्या या कार्यक्रमासाठी उपस्थित सर्व सन्माननीय इथे बाबूशेठ उपस्थित आहेत आणि सावद्यात आलं की त्यांचं आपल्याला नकळत स्मरण होतं आणि त्यांचा एक मला ते सगळं आवडतं, काय काय आवडतं त्याच्यासाठी 3 तास पाहिजे, आज तेवढा वेळ नाही. परंतु तुम्ही बोर्ड बघितले असतील, जेहरा मॅरेज हॉल शुद्ध शाकाहारी, जाफर लॉन्स शुद्ध शाकाहारी, जेहरा मॅरेज हॉल शुद्ध शाकाहारी. म्हणून आम्हाला संतांनाही हा माणूस प्रिय आहे. एवढं डेअरिंग, एवढी ताकद, एवढ्या आत्मविश्वासाने बोर्डवर लिहिणं की मला ही प्रॉपर्टी चालवायची आहे, सोपं नाही, पण ती मला शुद्ध शाकाहारी नावाने चालवायची. मला वाटतं हा आपल्या प्रत्येकासाठी खूप मोठा मेसेज पण आहे, म्हणून त्यांना धन्यवाद द्यावे. हे डेअरिंगचं काम आहे. <laughs> म्हणून मी त्यांनाही धन्यवाद देतो. इथे उपस्थित श्रीकांत आहे, नरूभाऊ आहेत, शरद भाऊ, के बी पाटील साहेब आहेत, पद्माकर भाऊ, नंदू भाऊ, परत स्मिताताई. कालही त्यांनी बोलावं अशी माझी इच्छा होती, त्या छान बोलतात आणि मलाही आवडतं त्यांचं बोलणं, परंतु काल घाई पण होती आणि सगळी व्यस्तता, त्यामुळे काल त्यांचं आणि अमोलचं बाकी ठेवलं होतं आम्ही. म्हणून आज मी ताईंना पण ऐकलं आणि अमोललाही ऐकलं. उपस्थित इथे कुंदन भाऊ, उपस्थित सर्वांना मनापासून अभिवादन करतो. मला श्यामने सांगितलं, पत्रकार मी श्याम पाटील, त्यांनी सांगितलं की आम्ही काल आम्हाला वेळ मिळाला नाही सन्मान करायला. मी म्हटलं पूर्ण वेळ तुम्हीच उपस्थित होतो, बाकीच्यांनी तर आले गेले आले गेले सुरू होतं, आमदारही पूर्ण वेळ होते. आज खूप सुंदर दिवस आहे. या अवतार दिनी आपल्याला उपस्थित राहता येणं आणि अशा एका महात्म्याचं स्मरण करता येणं, त्यांना अभिवादन करता येणं, ज्या वेळी त्यांच्याविषयी बोललं जात आहे ते श्रवण करणं किंवा त्यांच्याविषयी बोलता येणं, त्यांच्या त्या गुणानुवादाचं वर्णन जिथे होत आहे तिथे उपस्थित राहणं, अशा दिव्य प्रसंगी अवतार दिनी तन मन धनानी कुठेतरी खारीचा वाटा आपण घेणं हे आपल्या सर्वांच्यासाठी भाग्याचं लक्षण आहे. ही परमेश्वराची कृपा आहे. ह्याच्याने हृदयशुद्धी, मनशुद्धी आपल्या प्रत्येकाची होत असते. मी बाबांशी चर्चा करत असताना बाबांनी मला सांगितलं की दिल्लीच्या जवळ सहारनपूर आणि आता अमरावती या ठिकाणी आदरणीय सरसंघचालकांची उपस्थिती होती. मला बाबांच्या माध्यमातून तेव्हाही कळालं सहारनपूरचा कार्यक्रम. आज राष्ट्रीय स्वयंसेवक संघ जे काम करतोय, मला असं वाटतं की हे स्वामी चक्रधर स्वामींचं कार्य जे स्वामींनी सुरू केलं, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ तेच कार्य पुढे नेतो. स्वामीजींच्या आदेशाचं तंतोतंत पालन राष्ट्रीय स्वयंसेवक संघ करतोय, कारण की ज्यामुळे या हिंदू धर्माचं नुकसान झालं, जर डॅमेज हिंदू धर्म होत होता, ते डॅमेज कंट्रोल करायचं काम स्वामींनी त्यावेळी केलंय आणि तेच काम सातत्याने राष्ट्रीय स्वयंसेवक संघ करतोय. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ कोणत्याही पक्षाला आशीर्वाद देत नाही.
राष्ट्रीय स्वयंसेवक संघ कोणत्याही पक्षासाठी काम करत नाही. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ हिंदुत्वासाठी आणि भारतासाठी काम करतो. भारताची अस्मिता, भारताची संस्कृती, भारताची परंपरा, या भारतात असलेले सर्व संप्रदाय, त्यांची अस्मिता, या भारतातील संत महात्मा, या हिंदुत्वाची विचारधारा, जे आज आपलं हिंदुत्वाचं भारताचं वैभव आहे ते सुरक्षित राहावं यासाठी संघ काम करतोय. माझं मत असं आहे की त्यावेळी बाबासाहेब, श्रद्धेय बाबासाहेब आंबेडकरांच्या काळात त्यांनी जो निर्णय घेतला त्या काळामध्ये जर या पद्धतीने थोडी समरसतेची भावना किंवा या विषयावर, ज्या विषयाचं ते चिंतन मांडत होते ते बरोबरच होतं, त्या संदर्भात तर जर त्यांच्याशी स्वामींची जी विचारधारा आहे किंवा आपल्या हिंदू धर्मामार्फत त्यावेळच्या असलेल्या जगद्गुरू आणि त्या लेव्हलच्या संतांनी, विचारवंतांनी जर बाबासाहेब आंबेडकरांशी बसून जर कुठेतरी ही समरसता मान्य केली असती, अद्वैत भाव मान्य केला असता, एकात्मता मान्य केली असती, हिंदू धर्मातील वेगवेगळ्या जाती, समाज आणि संप्रदायात स्पृश्य अस्पृश्यता संपवली असती, तर मला असं वाटतं बाबासाहेब आंबेडकरांनी वेगळा मार्ग निवडलाच नसता. बाबासाहेब आंबेडकरांना हे करायचंच नव्हतं. जर त्यांना हिंदुत्वाच्या विरोधात काम करायचं असतं तर बाबासाहेब आंबेडकर धर्म परिवर्तन त्यांनी केलं असतं, एखाद्या वेगळ्या मुस्लिम ख्रिश्चन धर्मात ते गेले असते, त्याला प्रोत्साहित केलं असतं. परंतु हिंदू धर्माच्या विचारधारेशी जे समरस आहेत, जी एक सम विचारधारा आहे, अशा एका भगवान गौतम बुद्धांची विचारधारा त्यांनी स्वीकारली, मान्य केली, जी हिंदू धर्मातही ते विचारधारा मान्य आहे. म्हणून आज अशा एका दिव्य आत्म्याच्या भगवान श्री चक्रधर स्वामींच्या जयंती दिनी, अवतार दिनी आपण उपस्थित आहोत, ज्यांनी यासाठीच काम केलं. मला वाटतं असा अद्वैत भाव आज त्याचं उदाहरण या ठिकाणी आपण बघितलं की शास्त्री अपेक्षाताई आणि दुसऱ्या शास्त्री मोनालीताई या दोघांनी शास्त्री पदवी प्राप्त केली. त्यांचा या ठिकाणी सन्मानही झाला. आज आपल्या या महाराष्ट्रात हिंदुत्वात, हिंदू धर्मात जर या माता भगिनी पण शास्त्री अपेक्षाताई मानेकर बनत असतील, ही विचारधारा स्वामींनी मांडली. त्यांनी स्त्री, पुरुष, गरीब, श्रीमंत, स्पृश्य, अस्पृश्य हे शास्त्री होऊ शकत नाही, हे वेदाचं शिक्षण घेऊ शकत नाही, संस्कृतचं शिक्षण घेऊ शकत नाही, अशी त्यांनी ही सगळी मतं खोडली आणि खऱ्या अर्थाने हिंदू धर्माच्या रक्षणासाठी त्यांनी काम केलं. ज्यामुळे हिंदू धर्माचं नुकसान होत होतं, स्पृश्य अस्पृश्यता आणि या द्वैत भावात हे संपविण्याचं काम त्यावेळी स्वामींनी केलंय. स्वामी त्यांच्या सूत्रामध्ये लिहितात की आम्हाला शरण आलेल्यास मरण नाही. मी याचं जेव्हा चिंतन केलं की मृत्यू नित्य आहे, मृत्यू तो येतोच, तो कोणाला टाळता येत नाही. नित्य सन्निहितो मृत्यू, मृत्यू नित्य आहे, तो येणारच. आणि स्वामी म्हणतात की मला शरण आलेल्याला मरण नाही. माझ्या मते त्याचा अर्थ मी असा लक्षात घ्यायचा प्रयत्न केला की जे अशा विचारवंत ज्ञानी, ज्यांना जीवन मृत्यू लक्षात आलाय, असे जे पवित्र आत्मे आहेत, अशांना शरण गेलो. मग स्वामींना शरण जाणं म्हणजे काय? स्वामींना शरण जाणं म्हणजे त्यांच्या विचारांना जीवनात आचरणात उतरवायचा प्रयत्न करणं हे स्वामींना शरण जाणं. स्वामींचे जे विचार आहेत, जर स्वामींचे विचार साक्षात जीवनात उतरवायचा आपण प्रयत्न केला, स्वामी म्हणतात तसं बोलायचा, स्वामी म्हणतात ते ऐकायचा, स्वामी म्हणतात तसं जगायचा, स्वामी म्हणतात तसं आचरण करायचा, जीवन जगायचा जर आपण प्रयत्न केला तर त्याला परत जन्माला यायचं कारणच नाही. आणि परत जन्माला तो आला नाही तर त्याच्या मरायचा प्रश्न उरतच नाही. मृत्यू केव्हा आहे? जेव्हा जन्म आहे. बऱ्याचदा मला विचारलं जातं मृत्यूचं कारण काय? मृत्यूचं कारण ऍक्सिडेंट नाही, मृत्यूचं कारण वृद्धापकाळ पण नाही, मृत्यूचं कारण आजार पण नाही, मृत्यूचं कारण आहे जन्म. जन्म झालाय म्हणजे मृत्यू निश्चित आहे, परंतु जन्मच झाला नाही तर मरणाचा विषय येत नाही. मग परत आपल्याला जन्म धारण करावा लागू नये, किंवा ज्यांना वाटतं की मला आता परत जन्माला यायचं नाही, त्यांनी स्वामींचा जो उपदेश आहे तो जर आचरणात आणला, ते जगायचा प्रयत्न केला. जसं श्यामनी सांगितलं की आम्ही चित्राची पूजा करत नाही, आम्ही चरित्राची पूजा करतो. म्हणून फक्त स्वामींच्या चित्राचं पूजन करून आपण जर शरण गेलो तर मरण परत आहे, पुनरपी जननम पुनरपी, परत परत यायचंच आहे. परंतु जर चरित्राचं पूजन केलं स्वामींच्या, त्यांचं जे लीला चरित्र आहे त्यातील त्या मातंग व्यक्तीच्या लाडूची प्रसादाची जी कथा आहे ती आम्ही आचरणात आणली. स्वामी थोडासा प्रसाद ग्रहण करून तिथे बसलेल्या, त्यात विशेष म्हणजे ब्राह्मण जे त्यांचे शिष्य होते त्यांनाही त्या प्रसादासाठी ते आज्ञा करतात, हा प्रसाद आपण खायचा आहे. ही हिंमत त्यावेळी स्वामींनी केली आहे, ज्यामुळे आज अनेक पद्धतीने आक्रमण झालेलं हे हिंदुत्व टिकलं. म्हणून स्वामींनी हिंदुत्वाला मजबूत करायचे प्रयत्न केले. स्वामी म्हणतात आपल्या अधिकाराचं जे नाही, मग ती आल्याची साल असली ना, ती आपल्या अधिकारात नाही तरी ती आपण घेऊ नये, घ्यायची इच्छा आहे. आल्याची सालं जी कशाच कामी येत नाही ती सुद्धा ज्याच्या मालकीची आहे त्याला विचारून घेतली पाहिजे. हे जे सूत्र आहेत, हे जे बारकावे आहेत, हे जेव्हा आमच्या आचरणात येतील, स्वामी म्हणतात की प्रत्येक सकल प्राणी मात्राशी अभय द्यावे. सर्वं खल्विदं ब्रह्म, प्रत्येक जीव प्राणी मात्रात तो ब्रह्म विराजमान आहे. जर आम्ही असं लक्षात घेऊन सर्वं खल्विदं ब्रह्म हे आचरणात, स्वभावात, दृष्टीत आणायचा प्रयत्न केला, स्वामींची ही सगळी सूत्र आम्ही जगायचा प्रयत्न केला, तर मला असं वाटतं की मृत्यू झाल्यानंतर सरळ स्वामींचीच शरण आहे ना आपल्याला. मग परत नवीन देह धारण करायची आवश्यकता उरत नाही. मग सरळ सरळ स्वामींचे जे अक्षय चरण आहेत तिथे आपल्याला स्थान मिळतं. आणि ती स्थान प्राप्ती झाल्यानंतर मला असं वाटतं जन्म मृत्यूचे चक्र थांबतं, परत जन्माला यायची गरज नाही. याला कदाचित स्वामी म्हणतात मला जो शरण आला त्याला मरण नाही. मग शरण आला म्हणजे काय, की ज्याने त्यांच्या उपदेशाचं आचरण जीवनात उतरवलं त्याला मरण नाही, मग त्याला मोक्ष आहे, त्याला सद्गती आहे, त्याला स्वामींच्या जवळ स्थान आहे. खूप एक मोठी विचारधारा स्वामींनी त्या काळापासून सुरुवात केली. जर त्याच काळात संपूर्ण हिंदू समाजाने ही स्वामींची विचारधारा मान्य केली असती तर आज आपण जे म्हणतो हिंदू खतरे में है, ते म्हणायची वेळ आली नसती.
जर ही विचारधारा समानतेची, आज जेवढा सन्मान पुरुषांना महानुभाव संप्रदायामध्ये दिला जातो तेवढाच सन्मान माता भगिनींना दिला जातो. आज आपण ही सूत्र म्हणतोय की दोघं समान, दोघं समान, आज मजबुरीने म्हणतोय, पण तेव्हाच जर स्वामींची ही सूत्र हिंदू धर्माने, हिंदू समाजाने स्वीकारली असती तर आज जी आक्रमण होत आहेत ती कुठेतरी थांबवता आली असती. पण अजूनही वेळ झालेला नाही. प्रत्येक संप्रदायाची जी संत आहेत त्यांनी समाजाला समरस व्हायचीच आज्ञा केली. आजच्या कार्यक्रमाचे सूत्रसंचालक आहेत नंदू सर. जिथे कुठे ज्या संप्रदायाचा कार्यक्रम त्यांच्याकडे सूत्रसंचालनाची कला आहे. आज महानुभाव संप्रदायाचा कार्यक्रम आहे, त्या जिथे सूत्रसंचालन करून दंडवत प्रणाम करतायत, आज स्वामींवर बोलतायत. सतपंथ संप्रदायाचा माझा कार्यक्रम असेल तर येऊन तिथे जय गुरुदेव करतायत. वारकरी संप्रदायाचा कार्यक्रम असेल तिथे त्या संप्रदायाचं महत्व विशद करून ते तिथे रामकृष्ण हरी म्हणतायत. त्यांच्या ते स्वतः स्वामीनारायण संप्रदायाचे अनुयायी आहेत. जेव्हा स्वामीनारायण संप्रदायाचा कार्यक्रम आहे तेव्हा जय स्वामीनारायण, तेव्हा ते महत्व वर्णन करतायत. हाच धर्म प्रत्येक संप्रदायाने, प्रत्येक संतांनी आपल्याला दिलाय की तुम्ही सगळ्या विचारांना मानायचंय, एका विचारधारेशी जोडून घ्यायचंय. मी माझ्या संप्रदायाशी प्रामाणिक असलं पाहिजे, पण संप्रदायाची प्रामाणिकता म्हणजे काय? संप्रदायाची प्रामाणिकता म्हणजे ही की मी एका संप्रदायाचा अनुयायी असल्यामुळे, जबाबदार व्यक्ती असल्यामुळे मी इतर संप्रदायाला नावं ठेवणार नाही, त्यांचाही सन्मान करेल. ही माझी माझ्या संप्रदायाबद्दलची कट्टरता असली पाहिजे. कट्टरता ही नाही मी माझ्या संप्रदायालाच मानतो, ही कट्टरता नाही, याला आंधळेपणा म्हणतात. आणि आमच्या कोणत्याच संप्रदायात स्वामींची लीलाचरित्र एका श्रवण करा, गुगलला पण आहे, मी बरेच लीलाचरित्र तिथंच मी त्या सगळ्या गोष्टी वाचल्या की कोणत्याही संप्रदायाच्या संतांनी आम्हाला द्वैत शिकवलं नाही, अद्वैत भाव निर्माण करायचा प्रयत्न, समरस समाजाला निर्माण करायचा प्रयत्न केला. आज वारकरी संप्रदायाची जर चर्चा आपण केली, तिथेही संत म्हणतात सकळांशी येथे आहे अधिकार, इथे सगळ्यांना अधिकार आहे, सगळ्यांनी. आज वारकरी परंपरेत सगळ्या समाजाची उच्च नीच हे सगळे विषय संपवून सगळ्या समाजाची राष्ट्रीय कीर्तनकार, कथा वक्ता आहेत, कीर्तन आहे. तिथे समाज बघितला जात नाही, जात बघितली जात नाही, तिथे साधना अभ्यास बघितला जातो. तसं प्रत्येक संप्रदायात आहे. म्हणून आम्ही बस या आपल्या संतांचे विचार आचरणात आणून त्यांना शरण गेलो तर मला असं वाटतं आपला उद्धार आहे. आज अशाच एका दिव्य आत्म्याच्या स्मरण करण्यासाठी आज जास्तीत जास्त अवतार दिनाच्या दिवशी आपण इथे जी चर्चा होते, इतर वेळी आपण त्यांचं अवतार चरित्र श्रवण करणं, आजच्या दिवशी त्यांचं स्मरण करणं आणि एक चांगला संकल्प करणं की स्वामींनी जी सूत्र दिली, मी त्या सूत्रांपैकी आज एक सूत्र मी आज माझ्या जीवनात धारण करून तसं जगायचा प्रयत्न करणार आहे. हा खरा अवतार दिन साजरा केला असं होऊ शकतं, नाहीतर ही सगळी औपचारिकता आहे. मी येऊन तुमची स्तुती करावी, मी आल्यामुळे तुम्ही माझी स्तुती करावी, आपण एकमेकाची औपचारिकता पूर्ण करावी, हा अवतार दिन होऊ शकत नाही. म्हणून प्रॅक्टिकल त्याच्यासाठी आवश्यक आहे, कृती आवश्यक आहे. आणि आपल्या सर्व संप्रदायामध्ये जी जी एक निष्ठा संप्रदायाबद्दलची आहे, माझ्याही प्रवचन कथेत जेव्हा मी निष्ठेबद्दल बोलत असतो, जेव्हा मी एक एक भावाबद्दल बोलत असतो की जसं एको भगवान अनेक शिष्यांचा विश्वास असतो, साधकांची एक श्रद्धा असते की न अन्य, आपण म्हणतो अनन्य भाव, अनन्य म्हणजे न अन्य. तसं मी काही शास्त्री नाही, मी ऐकलंय शास्त्रींकडून अनन्य, न अन्य मेरो तो गिरधर गोपाल दुसरो नकोय. आता जेव्हा मीराबाई म्हणतात की मेरो गिरधर गोपाल दुसरं नकोय, म्हणजे दुसऱ्यांचा त्या अपमान नाही करत आहे. मीराबाई सगळ्यांना प्रणाम करतात, मेरो तो गिरधर गोपाल, आणि त्याच गिरधरला ते प्रत्येकामध्ये बघतात. ही समानता. न अन्य, महानुभाव संप्रदायाचं सूत्र एक आहे, न अन्य, की मी महानुभाव संप्रदायाचा अनुयायी आहे. माझ्या प्रवचन कथेत कायम मी सांगितलंय की महानुभाव संप्रदायात कधीही प्रसाद आम्ही स्वीकारत नाही, आम्ही खात नाही वगैरे वगैरे असे कोणतेही विषय महानुभाव संप्रदायात नाहीत. जी सूत्रता आहे, जे नियम दिलेत, आपण कुठेतरी एका देवाशी, एका सूत्राशी, अध्यात्माशी स्वतःला बांधून घ्यावं. नाहीतर वर्तमान परिस्थितीत आपण बघतोय, परवा कीर्तनात परवाच्या कीर्तनकारांनी पण सांगितलं की आम्ही गुरु पालट असते की नाही, गुरु पालट असते तसे लोक गुरु बदलतात. जे गुरु पालट आहे मग गुरु बदलले पाहिजे. आणि कोण गुरु पाहिजे? लेटेस्ट अपडेट, जे आता सध्या जास्त टीव्हीवर दिसत आहेत. आम्हाला ते सगळं आम्ही बदलतोय. आणि तुम्ही जोपर्यंत हे सगळं बदलत राहणार अध्यात्मामध्ये, तोपर्यंत तुम्ही स्थिर होऊ शकत नाही. जोपर्यंत स्थिरता नाही तोपर्यंत कल्याण नाही. म्हणून महानुभाव संप्रदायाचा आदेश असा आहे, जो प्रत्येक संप्रदायाने घेण्यासारखा आहे, की जी निष्ठा आहे आपल्या देवाच्या प्रती, सगळीकडे जावं, प्रणाम करावा, पण पहिली निष्ठा आणि कायमची निष्ठा आपली आपल्या महानुभाव संप्रदायावर असावी. तुम्ही बघा, महानुभाव संप्रदायाला समजणारी जी लोक आहेत, जे तपस्विनी आहेत, जे तपस्वी आहेत, ते कधीही कोणत्याही गोष्टीत कॉम्प्रोमाइज करत नाही. माझं मत असं आहे, त्यांनी करू नये. का करत नाही? की त्यांनी जोपर्यंत त्या जी निष्ठा आम्ही ठेवत नाही एके ठिकाणी, कारण की 10 ठिकाणी 10-10 फूट खोदण्यापेक्षा एके ठिकाणी जर आम्ही 100 फूट खोदलं ना, तर पाणी मिळायची अपेक्षा असते, पाणी मिळू शकतं. कदाचित आपल्याला जी सूचना दिली आहे ती सूचना ही असू शकते, पण आम्ही दुसऱ्या देवाला मानत नाही वगैरे ही विचारधारा चक्रधर स्वामींनी कधीच मांडली नाही. फक्त आपण प्रत्येकाचे चांगले विचार घ्यायचे, गुणग्राही व्हायचंय, परंतु शरण आम्ही एकाच ठिकाणी जायचंय. ही एक विचारधारा महानुभाव संप्रदायाने मांडली की निष्ठा देवावर कशी असावी, एक देवाशी कसं एकनिष्ठ राहावं, याचं जिवंत उदाहरण संप्रदाय आहे. या विचारधारेला मी प्रणाम करतो. आणि हा विचार फक्त महानुभाव संप्रदायात नाही, हा सतपथ संप्रदायात सुद्धा असावा, हा वारकरी संप्रदायात सुद्धा असावा, हा स्वामीनारायण संप्रदायात सुद्धा असावा. म्हणून आम्ही एका कुठेतरी एका विचारधारेशी एकनिष्ठ राहून इतर सर्व विचारधारेला प्रणाम करणं, त्यांचा सन्मान करणं हिंदू म्हणून आमचं प्रत्येकाचं कर्तव्य आहे. जेव्हा आक्रमण झाली पहलगामला, तेव्हा त्यांनी तू कोणत्या जाती समाजाचा आहे, तू महानुभाव आहे, तू स्वामीनारायण आहे, तू वारकरी आहे, तू सतपंथी आहे, हे नाही विचारलं. त्यांनी विचारलं तू हिंदू आहे, आणि मग गोळी चालवली. म्हणून आज आम्हाला हे सगळे ज्या भिंती आहेत, संप्रदाय संप्रदाय, जात समाज, ह्या तोडून आम्हाला माणूस म्हणून एकत्रित आलं पाहिजे. ज्याची सुरुवात, ज्यांचा आज अवतार दिन आहे, भगवान चक्रधर स्वामींनी ही विचारधारा आपल्या प्रत्येकाला दिली. माणूस म्हणून आपण एकत्रित आलं पाहिजे. अनायासे हिंदुत्व यामुळे बळकट होतं. मी या संपूर्ण विचारधारेला हृदयापासून प्रणाम करतो, नमस्कार करतो, स्वामींच्या चरणी सर्वांच्या कल्याणासाठी प्रार्थना करतो. आज मला या प्रसंगी उपस्थित राहून स्वामींना प्रणाम करता आला, त्यांच्याविषयी दोन शब्द बोलून मला माझी वाणी पवित्र करता आली, यासाठी मी बाबांना, सर्व आयोजकांना या कार्यक्रमाच्या मी धन्यवाद देतो. परमेश्वराकडे सर्वांच्या कल्याणासाठी प्रार्थना करतो. थांबतो.
LewaJagat यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी बघण्याकरता आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मोबाईलवर बघा ताज्या बातम्या व कमेंट करून प्रतिक्रिया जरूर कळवा. बघत रहा LewaJagat. धन्यवाद.